गोपेवाडी गावातील राहत्या घराला अचानक आग लागल्याने शेतकऱ्यांच्या घरामधील शेतीमालाचे पैसे, जीवनावश्यक वस्तू जळून खाक. कन्नड तालुक्यामधील गोपेवाडी येथील शेतकऱ्याची शासनाला मदतीची अर्थ हाक. कन्नड तालुक्यातील गोपेवाडी गावातील शेतकरी अमलक मेहराम राठोड यांच्या राहत्या घरात रात्री अचानकपणे आग लागल्याने शेतकऱ्यांचे खूप मोठे नुकसान झाले आहे. शेतकरी अमलक मेहराम राठोड घरी नसताना ही घटना घडल्याचं समजले आहे. शेतकरी अमलक राठोड यांचा परिवार संध्याकाळी जेवण करून पत्नी व मुले झोपले असता घरात आग अचानकपणे लागल्याने पत्नी व मुले झोपेतून उठून जीव वाचवण्याचा प्रयत्न करीत आरडाओरड केली, परंतु घरामध्ये शेतीच्या मालाचे पैसे व धान्य जळून खाक झाल्याने या घटनेमुळे कुटुंबातील मुलींनी तसेच शेतकरी अमलक राठोड यांनी शासनाला मदतीची आर्त हाक दिली आहे. तलाठी, ग्रामसेवक यांनी धाव घेत तात्काळ पंचनामा करून शासनाला सादर केला आहे. पंचायत समिती सदस्य देवीदास राठोड, परिसरातील शेतकरी यांनी न्यूज 91 माध्यमांशी बोलताना सांगितले की शासनाकडून मदतीची कुटुंबाला गरज आहे. न्यूज 91 मराठीसाठी सोमनाथ पवार, कन्नड.
नागद तांडा ग्रुप ग्रामपंचायतमध्ये आज आपल्या अंबरसिंग मैराम राठोड यांचा घरात रात्री सुमारात 12 वाजताच्या लगभगमध्ये घरात आग लागून यांचा पूर्ण कपडे, खायचे सगळे सामान आणि त्यांचं शेतमालाचं जे पैसे होते ते दरम्यान 1.5-2 लाख रुपये शेतातले ते त्यांनी टरबूज वगैरे लावलेला होता, ते विकून त्यांनी जे पैसे आणलेले होते ते पण पेटीमध्ये पैसे पण जळून गेले. आणि आज ते याच्यातून, या संकटातून ते डायरेक्ट निराश झाले. तर शासनाला मी माझ्या नागद सर्कल पंचायत समिती सदस्य याच्यातून माझी एकच विनंती आहे, तर शासनाला आज या शेतकरीचा जो नुकसान झालेला आहे तर त्यांना शासनाला मी माझी विनंती करतो तर शासनाकडून याची मोबदला व या.